वेकोली वणी क्षेत्राच्या बेलोरा नायगाव कोळसा खाणीमध्ये डिझेल चोरीचा प्रयत्न करणाऱ्या चार आरोपींना शिरपूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. फिर्यादी इलियास हलीम खान, 44, राहणार घुग्घुस, हे बेलोरा नायगाव OCM deep खाणीमध्ये इन्चार्ज म्हणून कार्यरत आहेत. 3 मार्च रोजी रात्री 12:30 वाजताच्या सुमारास सेक्युरिटी गार्ड गजानन डहाके यांनी मोबाईलवरून फिर्यादी इलियास खान यांना सांगितले की आपल्या खाणीमध्ये MH 34 K 7200 Mahindra Bolero गाडी गेली आहे, तुम्ही लवकर या. त्यामुळे इलियास खान, सिक्युरिटी गार्ड मंगेश जीवतोडे व गजानन डहाके असे मिळून बेलसनी डम्पिंग यार्डमध्ये गेले असता महिंद्रा बोलेरो गाडी तिथे दिसली व गाडीच्या बाजूला उभे असलेले 3 ते 4 इसम त्यांना पाहून पळून गेले. त्यानंतर डोझर मशीनजवळ 2 डिझेल can भरलेल्या 35 लिटरच्या दिसल्या व 2 भरलेल्या कॅन महिंद्रा गाडीत दिसल्या.